विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चरमध्ये आपण लिओन्टिफचा विरोधाभास पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हेक्शर ओलिन यांनी व्यापाराबाबत जो काही सिद्धांत मांडलेला होता, अशा आधुनिक सिद्धांताची पडताळणी आणि सत्यता, तो किती खरा आहे हा तपासून पाहण्याचा प्रयत्न अनेक अर्थशास्त्रज्ञांनी केला होता. यामध्ये प्रामुख्यानं मॅकडोवल, लिओन्टिफ, डॉक्टर रंगनाथ भारद्वाज या तीन अर्थशास्त्रज्ञांनी हेक्शर ओलिन सिद्धांताची केलेली पडताळणी अधिक उल्लेखनीय मानली जाते किंवा महत्त्वपूर्ण मानली जाते. विद्यार्थी मित्रांनो, हेक्शर ओलिनच्या सिद्धांतामध्ये प्रत्येक देशामध्ये घटक देणग्या भिन्न भिन्न असतात आणि काही देशामध्ये एखाद्या घटकाची उपलब्धता अधिक असते तर काही घटकांची दुर्मिळता असते. असे सांगितले गेले आहे. कोणत्याही देशामध्ये तुलनात्मकदृष्ट्या विपुल प्रमाणामध्ये उपलब्ध असणाऱ्या घटकांचा वापर ज्या वस्तूच्या उत्पादनासाठी केला जातो त्या वस्तूचे मोठ्या प्रमाणावर उत्पादन करून ती वस्तू दुसऱ्या देशांना किंवा दुसऱ्या देशाला निर्यात केली जाते आणि ज्या वस्तूच्या उत्पादनासाठी आवश्यक असणारा घटक त्या देशामध्ये तुलनात्मकदृष्ट्या कमी किंवा दुर्मिळ असेल, अशा वस्तूचे त्या देशामध्ये उत्पादन न करता ती वस्तू दुसऱ्या देशामधून आयात केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, जर आपण याचा विचार लिओन्टिफने सांगितल्याप्रमाणे अमेरिकेच्या बाबतीत केला तर अमेरिकेमध्ये भांडवल विपुलता किंवा भांडवल उपलब्धता मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि श्रम हा घटक दुर्मिळ प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे अमेरिकेतून भांडवल प्रधान वस्तूंची निर्यात केली जाईल आणि श्रमप्रधान वस्तूंची आयात केली जाईल. याउलट जर आपण भारताचा विचार केला तर भारतामध्ये श्रम हे मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असल्यामुळे आणि भांडवलाची टंचाई किंवा भांडवल कमी असल्यामुळे भारतामधून श्रमप्रधान वस्तूंची निर्यात आणि भांडवलप्रधान वस्तूंची आयात ही केली जाईल. पण विद्यार्थी मित्रांनो, लिओन्टिफ यांनी 1954मध्ये आदानप्रदान प्रतिमानाचा वापर करून किंवा त्याच्या आधारावर हेक्शर ओलिन सिद्धांताचे अनुभवाच्या आधारे परीक्षण केले. लिओन्टिफ यांनी यासाठी त्यांनी अमेरिकेमधील आयात निर्यात व्यापार आणि आयात पर्यायीकरण यात भाग घेतलेल्या 200 उद्योगांची 1947मध्ये आयात निर्यात व्यापाराची सांख्यिकीय माहिती गोळा केली आणि तिचे 50 गटामध्ये वर्गीकरण करून अध्ययन केले किंवा त्याचा अभ्यास केला. अभ्यासानंतर जे निष्कर्ष काढले गेले होते ते विद्यार्थी मित्रांनो अतिशय धक्कादायक स्वरूपाचे होते, कारण लिओन्टिफ यांनी काढलेले निष्कर्ष हेक्शर ओलिन सिद्धांताच्या विरुद्ध निघाले होते. या निष्कर्षामध्ये अमेरिका भांडवलप्रधान देश असून अमेरिकेमधून किंवा अमेरिकेतून भांडवलप्रधान वस्तूंची निर्यात होण्याऐवजी भांडवलप्रधान वस्तूंची आयात केली जात होती आणि श्रमाची दुर्मिळता असूनही श्रमप्रधान वस्तूंची आयात करण्याऐवजी श्रमप्रधान वस्तूंची निर्यात केली जात होती. विद्यार्थी मित्रांनो, लिओन्टिफचा हा जो निष्कर्ष आहे हा निष्कर्ष आणि सामान्य अनुभव हा हेक्शर ओलिन यांचा सिद्धांत या सिद्धांताच्या विरुद्ध होता. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, या निष्कर्षाला लिओन्टिफचा विरोधाभास असे म्हटले जाते. धन्यवाद.